आता हा आहे पालखी दरवाजा. याचं एक वैशिष्ट्य आहे की या पालखी दरवाजामध्ये आल्याच्या नंतर पालखी दरवाजात खालून, जसं मी सांगितलं की घोड्यावरून माणूस आला, कोणी एखादा व्हीआयपी माणूस असेल तर त्याला घोड्यावरून खाली उतरल्याच्या नंतर पालखीत बसवण्याचा मान असायचा. पालखीच्या पाठीमागून त्याची जी सिक्युरिटी असतील मावळे, ते त्याला इथपर्यंत घेऊन यायचे. आलेल्या माणसाची विचारपूस केल्याच्या नंतर तो पालखीतून उतरला की तो इथे आराम करायचा, त्याला पाणी दिलं जायचं, त्याची विचारपूस केली जायची आणि मग तो व्यक्ती कुणाला भेटायला आलाय हे सांगण्यासाठी हा दरवाजा कधी खोलला जात नव्हता. यासाठी हा छोटा दिंडी दरवाजा होता. या दरवाजातून एक सैनिक आतमध्ये जायचा बाले किल्ल्यात, कारण हा व्हीआयपी प्रदेश होता. या व्हीआयपी प्रदेशात डायरेक्ट कुणालाही परमिशन नव्हती. मग तो माणूस आतमध्ये जाऊन ज्याला भेटायचंय त्याला जाऊन ती वर्दी देणार की ही व्यक्ती तुम्हाला भेटायला आली आहे, त्याला पाठवू का? वरून जर होकार आला तरच त्याला या दरवाजातून वरती जायला परवानगी होती. बघा किती कडक सुरक्षा आहे. बाले किल्ला आहे, व्हीआयपी प्रदेश आहे. सगळ्यात सगळ्यात जास्त विश्वासू तर सगळेच होते, पण जे जास्त विश्वासू होते अशा लोकांची सिक्युरिटी या ठिकाणी होती. तीळभर म्हणजे क्षणभर सुद्धा तो माणूस इथून हलू शकत नाही, एवढा व्हीआयपी प्रदेश हा होता कधी एकेकाळी. आणि मग इथून आतमध्ये प्रवेश केला की एका बाजूला राण्यांचे महाल, एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची राजसदर, एका बाजूला महाराजांचा राहता राजवाडा, जिथे महाराज स्वतः राहिले, जिथे महाराजांनी शेवटचा श्वास घेतला, ज्या वाड्यामध्ये जिथे प्राण सोडला ती जागा, असं संपूर्ण महत्वाच्या वास्तू, महाराजांची टाकसाळ जिथे पैसे छापले जायचे ती टाकसाळ रिझर्व्ह बँक ती सुद्धा इथे वरतीच आहे. अशा महत्वाच्या वास्तू सगळ्या या गडावरती याच बाले किल्ल्यामध्ये आहे. म्हणून या दरवाजाला कडक सुरक्षा त्या काळामध्ये.